हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळी मी वॉकला गेले होते, तर तिथूनच येताना दूध आणि काही भाज्या घेऊन आले. दूध तापत ठेवताना ना नेहमी आपण कोरड्या पातेल्यात डायरेक्ट दूध न ओतता थोडंसं पातेलं आधी ओलं करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये दूध ओतलं ना की दूध खाली पातेल्याला लागत नाही, करपत नाही. एकीकडे दूध तापवण्यासाठी ठेवलं आणि दुसरीकडे कुकरमध्ये रात्री भिजत घातलेले चणे आणि शेंगदाणे याच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या, कारण ब्रेकफास्टमध्ये आज मी मिक्स स्प्राउट्स बनवणार होते. चणे आणि शेंगदाणे याच्या 3 किंवा 4 शिट्ट्या घेतल्यानंतर मग मी स्वीटकॉर्न, मूग आणि मटकी याची फक्त एक शिट्टी करून घेते आणि मग त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं लिंबू आणि जिरा पावडर टाकून मिक्स करून मग स्प्राउट्स खाण्यासाठी घेते. याची रेसिपी ना मी याआधी एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे आज दाखवली नाही. त्यानंतर ज्या भाज्या होत्या ना त्या मी साफ करून घेतल्या. स्वीटकॉर्न तर आता मला लागणारच होते, तर ते एक स्वीटकॉर्न मी सोलून घेतलं. बघा, स्वीटकॉर्न मला खूप छान भेटलं, फ्रेश भेटलं. टोमॅटोसुद्धा छान भेटले, पण कोथिंबीर ना मला मनासारखी भेटली नाही. पण घरात अजिबातच कोथिंबीर नव्हती, मग जशी भेटली ना तशी मी घेऊन आले. खूपच लांब लांब आणि पिवळी पडलेली आहे कोथिंबीर, पण म्हटलं आता चला लागणार आहे आज, त्यामुळे मी घेऊन आले. लगेचच मग कोथिंबीर पण मी साफ करून घेतली. म्हटलं आता ठेवली तर सुकून जाईल वरती. आणि मी पालेभाज्या ज्या आहेत ना त्या साफ केल्याशिवाय फ्रीजमध्ये ठेवत नाही, त्यामुळे म्हटलं चला कुकर झालेला आहे, थंड होतोय तोपर्यंत पटकन कोथिंबीर साफ करून होईल. मग पटापट कोथिंबीर साफ केली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. त्यानंतर लगेचच मी उपीट बनवण्यासाठी घेतलं, कारण की स्प्राउट्स जे आहेत ना ते फक्त ओमसाठी बनवलेले होते. आम्हाला दररोज स्प्राउट्स खायची इच्छा होत नाही, ओमला आवडतात त्यामुळे तो खातो. त्यामुळे त्याच्यासाठी स्प्राउट्स आणि आमच्यासाठी मी उपमा बनवला होता. सकाळी बघा ब्रेकफास्टमध्ये ना सगळ्यांची एकच आवड असेल ना तर मग पटकन होऊन जातं, पण प्रत्येकासाठी वेगवेगळा नाश्ता बनवायचा म्हटलं की वेळसुद्धा डबल जातो. तर मी आज स्प्राउट्स आणि उपमा असं दोन्ही केलेलं होतं. दुसरीकडे चहासुद्धा तयार झालेला आहे. आम्ही लगेचच चहा आणि नाश्ता करून घेतला. नाश्ता झाल्यानंतर ना मी लगेचच घरातले आवरावर करायला घेतले, कारण तुम्ही अनुभवलं असेल की नाश्ता करून जर आपण अगदी 10-15 मिनटासाठी जरी बसलो ना मोबाईल वगैरे बघत किंवा TV बघत, तर इतका आळस येऊन जातो ना, झोप लागते आणि कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे नाश्ता झाल्यानंतर मी लगेचच घरातले आवरावर किंवा काहीतरी काम करायला घेते. फक्त बसलं किंवा मोबाईल जर हातात आला ना मग झालं, पुढची कामं तशीच राहून जातात.
आणि काही कामं बघा अशी असतात ना, जसं की कपड्यांच्या घड्या घालणे. दररोज आपण कपड्यांच्या घड्या घालतो, पण दुसऱ्या दिवशी ना तेवढाच ढीग झालेला असतो. एक दिवस जरी हे काम स्किप केलं ना, तर दुसऱ्या दिवशी एवढा प्रचंड कपड्यांचा ढीग साठलेला असतो. कुठून ही कपडे येतात काहीच कळत नाही. तुमचंसुद्धा असंच होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर माझं खूप दिवसांपासून रखडलेलं काम मी आज करायचं ठरवलं. अगदी छोटंसंच काम होतं, पण भरपूर दिवसापासून हे रखडलेलं होतं. म्हणतात ना, काही काही गोष्टींना मुहूर्तच नसतो, तसं या कामाचं झालं होतं. माझ्याकडे दोन लोखंडी स्टँड होते आणि त्यांना ना मला खूप दिवसांपासून कलर करायचं होतं, कारण त्याला गंज लागू नये म्हणून आणि दिसायलाही छान दिसेल आणि त्याच्यावर कुंडी ठेवण्यासाठी मला ते वापरायचं होतं. पण आज करू उद्या करू करून भरपूर दिवस निघून गेले. तर आज मी याला ऑइल पेंट करायचं ठरवलं आणि सोबतच ही जी कुंडी आहे ना, ती आपण ब्लॅक कलरची आणतो ना नर्सरीमधून, ती कुंडी आहे. तर त्यालासुद्धा मी तो गोल्डन पेंट शिल्लक होता तो लावून घेतला. सुरुवातीला मी ती कुंडी व्यवस्थित पुसून घेतली, त्यानंतर पेंटचा एक कोट दिला आणि तो वाळल्यानंतर मग सेकंड कोट दिला. आणि हे बघा स्टँड आहे, तर हे सुद्धा मी व्यवस्थित पुसून मग याच्यावरती पेंट करत आहे. यालासुद्धा मला दोन वेळा पेंट करायला लागलं, म्हणजे दोन कोट द्यावे लागले. आणि ही कुंडी बघा या ठिकाणी एक कोट दिल्यानंतर अशा प्रकारे दिसते. खरं तर याला ज्या दोरीने हँग केलेलं आहे ना, ते काढून पेंट करायला पाहिजे होतं, पण ती नॉट आहे ना मला व्यवस्थित जमत नाही, हीच कशी तरी जमलेली, त्यामुळे मी ती काढली नाही आणि आजूबाजूला सारून तसंच त्या कुंडीला पेंट केला. त्यानंतर ना या दुसऱ्या स्टँडलासुद्धा पेंट करायचं होतं, पण दुपारी जेवणाची वेळ झालेली आणि मी स्वयंपाक काही अजून बनवलेला नव्हता. तर मी ओमला म्हटलं की मला थोडीशी हेल्प कर, या स्टँडला पेंट करून दे, तोपर्यंत मी जेवण बनवते. मग या स्टँडला त्यानेच पेंट केलं आणि तोपर्यंत मी जेवण बनवून घेतलं. तर अशा प्रकारे भरपूर दिवसांपासून जे माझं रखडलेलं काम होतं ना, ते अखेर आज पूर्ण झालं. पण ना पेंट केल्यानंतर मी बघितलं की कोणतीच कुंडी ना या मोठ्या स्टँडवरती फिट बसत नव्हती, कारण याचा डायमीटर जो आहे ना तो खूप जास्त आहे आणि कुंडी छोटी पडत होती. तर यासाठी मला एकतर याच्यावरती एखादं प्लाय टाकावं लागेल किंवा मोठी कुंडी आणावी लागेल. त्यामुळे आजही हे माझं काम काही पूर्ण होणार नाही आहे. पण एक स्टँड आणि ही कुंडी तर पेंट झालेली आहे. तर बघा किती छान ही कुंडी दिसते. आधी जी ब्लॅक होती त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती फरक दिसतोय. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरीच ना थोडंसं जरी कोणत्याही वस्तूंना टचअप केलं, थोडंसं चेंज केलं ना, तर त्या जुन्या वस्तूंमधूनच एखादी छान अशी नवीन वस्तू आपण बनवू शकतो. बघा थोडासा पेंट केला आणि ही कुंडी आता किती छान दिसते.